स्वामी म्हणतायत, तुमच्यासाठी जे ठरलंय ते तुम्हाला नक्कीच मिळणार. जीवनात कितीही अडथळे आले, कितीही प्रयत्न निष्फळ झाले, तरी एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची: स्वामी समर्थ प्रत्येक भक्ताला योग्य वेळी योग्य देणगी देतात. आज तुमच्यासमोर जे संकट उभं आहे ते कदाचित तुमच्या डोळ्यांना अडथळा वाटत असेल, पण स्वामींच्या दृष्टीने ते तुमच्या उन्नतीचा पहिला टप्पा असतो. स्वामी म्हणतात, भक्तांनो, जे तुमच्यासाठी ठरलंय ते तुम्हाला कोणीही रोखू शकत नाही. ही एक वाक्य नाही, ही शक्ती आहे. कारण ज्याच्या मागे स्वामींचा आशीर्वाद असतो त्याच्या जीवनातील दारं बंद झाली तरी नवी दारं आपोआप उघडतात. कधीकधी आपण प्रयत्न करतो, धडपड करतो, पण परिणाम न मिळाल्याने मन खचून जातं. तेव्हा वाटतं की कदाचित माझ्यासाठी नाही. पण स्वामी शांतपणे सांगतात, वेळ योग्य नाही, भक्ताच्या श्रमांची तयारी सुरू आहे. योग्य वेळी माझं ठरलेलं तुला नक्की मिळेल. स्वामींचा मार्ग नेहमी साधा नसतो. काही वेळा कोंडीतून नेतो, काही वेळा काट्यातून. कारण काट्यांशिवाय फूल उमलत नाही आणि अडचणीशिवाय शक्ती निर्माण होत नाही. स्वामी भक्ताला अडचण देत नाहीत, ते त्यातून बाहेर पडण्याची ताकद देतात. तुमचं मन दुःखी असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या वाट्याला जे येणार आहे ते कोणीही घेऊ शकत नाही. ते नोकरी असो, पैसा असो, सुख असो, नशीब असो किंवा मनाला हवा असलेलं स्वप्न असो. जर ते स्वामींनी तुमच्यासाठी ठरवलं असेल तर ते तुम्हाला मिळायलाच लागतं. एवढं नक्की की ते योग्य वेळी मिळतं. स्वामी समर्थांचा आशीर्वाद म्हणजे फक्त चमत्कार नाही, तो आहे विश्वास, तो आहे धैर्य, तो आहे अढळ श्रद्धा, ज्यामुळे भक्त कोणत्याही संकटातून बाहेर पडतो. आज तुमचे प्रयत्न अयशस्वी झाले असतील, मन तुटलं असेल, रस्ता दिसत नसेल, पण स्वामी सांगतायत, भक्तांनो, हार मानू नका. तुमच्यासाठी जे ठरलंय ते तुम्हाला नक्कीच मिळणार. ते कोणीही थांबवू शकत नाही. फक्त थोडं थांबा, थोडं विश्वास ठेवा आणि स्वामींच्या नावाचा जप करत राहा. कारण जेव्हा स्वामी वेळ ठरवतात तेव्हा जीवन बदलायला दोन क्षणही पुरतात. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही भक्ती रस या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.